गुंता नात्यांचा, लेखक जयंत अनंत देशपांडे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गुंता नात्यांचा. माणसाला जन्मापासूनच म्हणजे जन्म होताच असंख्य नाती मिळतात. मुलगा मुलगी, बहीण भाऊ, भाचा भाची अशी कितीतरी नाती केवळ जन्मल्याबरोबरच प्राप्त होतात. आईचा प्रेमळ स्पर्श तर त्याला काही वेळातच कळू लागतो. बोलायला सुरुवात होण्या अगोदरच त्याच्या बालमुखातून मामा, बाबा, काका असे बोबडे बोल ऐकू येऊ लागतात. खरं तर आईशिवाय त्याचं पान हलत नसतं, पण आश्चर्याची गोष्ट अशी की तो बऱ्याच कालावधीनंतर आई हा शब्दोच्चार करू लागतो. थोडक्यात नाती काय असतात याची ओळख त्याला जन्मानंतर थोड्याच काळात होते. जसजसं त्याला समजू लागतं तसतशी नाती मूर्तरूप घेऊ लागतात. ज्या व्यक्तीजवळ तो अधिक जास्त सहजता अनुभवू लागतो ते नातं त्याच्यासाठी जवळचं किंवा आवडीचं. पण आईच्या कुशीची ऊब आणि उदरभरण हे यज्ञकर्म असल्यामुळं सगळ्यात जवळचं नातं म्हणजे आई. मित्र हो, जिथं वाढत्या वयाबरोबर त्याच्या जवळजवळ सर्व गरजा पूर्ण केल्या जातात, हट्ट देखील पूर्ण होतात, तेच नातं त्याच्या दृष्टीनं सर्वश्रेष्ठ. आईपेक्षा बाबा किंचित दूरचा, प्रसंगी किंचित कठोर वागणारा. त्यामुळं आईनंतर येणारं नातं म्हणजे बाबा. मामा हा जरी जवळचा भासत असला तरी तो सदा सर्व काळ त्याच्याबरोबर थोडाच राहू शकणार. आई बाबानंतर त्याला सतत दृष्टीला पडणारे आजी आजोबा, ते सुद्धा एका ठराविक मर्यादेपर्यंतच त्याचे लाड करतात. त्याचं दिसामाजी वाढणारं वय लक्षात घेऊन ते त्याचं कोडकौतुक करतात. मात्र शक्ती क्षीण झालेले आजी आजोबा आपल्या परीनं त्याचे लाड कौतुक करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करत असतात, सारखं धडपडत असतात, हे मात्र नक्की. साधारण 6-7 दशकापूर्वीचे आजी आजोबा आणि सद्यपरिस्थितीतले आजी आजोबा यांच्यात खूप फरक जाणवतो. अलीकडच्या आजीला आजी म्हटलं तर तिला कदाचित राग येईल. ग्रँडमा, ग्रँडपा असे शब्द आत्ता रूढ झालेले आहेत आणि टापटीप असलेल्या आजोबांना देखील आजोबा म्हटलेलं आवडेलच असं नाही. अतिव्यस्ततेमुळं जुन्या काळातले आजी आजोबा आणि नातू यांच्यातली जवळीक भूतकाळात जशी असायची तशी आज असल्याचं दिसत नाही. मोबाईल, लॅपटॉप यामुळं नातवाला देखील आजी आजोबांशी जवळीक साधायला वेळ कुठं उरला आहे.
बऱ्याच कालावधीपासून एकत्र कुटुंब पद्धती जवळजवळ नामशेष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विभक्त कुटुंब पद्धतीमुळं काका काकू ही जोडीसुद्धा अधूनमधून किंवा केवळ कार्यप्रसंगाच्या निमित्तानंच हजेरी लावणारी असते असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्यांच्या भेटीत विचारले जाणारे ठराविक साच्याचे प्रश्न, काय म्हणते शाळा, कॉलेज कधीपासून सुरू, अभ्यास काय म्हणतोय, पुढं काय करणार आहेस, इत्यादी इत्यादी. त्यानंतर हातात एखादी भेटवस्तू ठेवणं, या व्यतिरिक्त काही नवीन संवादलं जात नाही. थोड्या व्यावसायिक अंगानं जाणारा हा नातेसंबंध झालाय असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मित्र हो, मामाच्या गावाला जाऊया हाही प्रकार आता धुसर होत चाललाय. मामीची सुगरणता चाखणं आता दुर्लभ झालंय. अलीकडचे मामा बहुधा महानगरात किंवा विदेशात नोकरी करणारे आणि त्यामुळं महानगरात किंवा विदेशात वास्तव्य करणारे, ते कधीतरीच भेटणार. लहानपणापासून आत्या किंवा मावशी हे नातं खूप प्रेमाचं वाटणं साहजिकच आहे. भूतकाळात मावशीला आणि आत्याला लहानग्या बाळाला कडेवर लोंबकळत ठेवत सगळ्या आळीत फिरवून आणायची केवढी हौस असायची. बाळाचा दिवसभरातला बराचसा काळ या दोघींबरोबरच जायचा, त्यामुळं आईला तेवढीच फुरसत मिळायची. कालांतरानं मावशी आणि आत्या अभ्यासाच्या ओझ्याखाली दबत गेल्या आणि हेही चित्र आता दुर्मिळ होत चाललंय. सख्खा भाऊ सख्खी बहीण ही नातीसुद्धा येणाऱ्या 5-25 वर्षात नामशेष होतील की काय असं वाटू लागले. दुसरं मूल ही संकल्पनाच आता हळूहळू नाहीशी होते. बाळाच्या संगोपनासाठी लागणारा वेळ हल्ली जोडप्यांच्या जवळ आहेच कुठं. वैयक्तिक महत्त्वाकांक्षा, विभक्त कुटुंब पद्धती, धनदौलत कमावण्याची स्पर्धा, कमावलेल्या धनातून सुख विकत घेण्याचा भारी सूस, अशा अनेक बाबींमुळं दुसऱ्या अपत्याला या जगात आणणं हे खूपच गैरसोयीचं झालेलं आहे. अशा परिस्थितीत केवळ दुसऱ्या अपत्याचाच बळी जातो असं नाही, तर अनेक सख्ख्या नात्यांचे बळी जातात. हे दुर्दैवी वास्तव आहे. खरं तर दोन सख्खे भाऊ आणि दोन सख्ख्या बहिणी असणं हे खरं नात्यातलं संयोजन. त्यामुळं काका, मामा, मावशी आणि आत्या अशी सगळी सख्खी नाती अनायसेच स्थापित होतात. अलीकडं एकापेक्षा जास्त नाती जन्माला घालणं परिस्थितीनुसार अशक्य वाटतं. एका अपत्याला जन्माला घालणं म्हणजे त्याच्या संगोपनाचा खर्च, शिक्षणाचा खर्च, त्यासाठी द्यावा लागणारा वेळ यापैकी काही झेपत नाही. गावाकडलं कौलारू घर, तिथले नातलग, तिथला सामाजिक गोतावळा, तिथली शेतीवाडी, सगळं काही दुर्दैवानं कथा कादंबऱ्यातल्या गोष्टी होऊन बसलेल्या आहेत.
मित्र हो, नात्यातली गंमत ही आहे की ते टिकवलं तरच टिकतं. कितीही जवळचं नातं असलं तरी ते जर संपर्क कक्षेच्या बाहेर जाणार असेल तर टिकणं कठीण. नाती जर आयुष्यभर टिकावीत असं वाटत असेल तर त्यात स्वच्छ स्वभाव आणि निस्वार्थी मन असणं अतिशय आवश्यक आहे. भेटीमध्ये वारंवारिता असायला हवी, संवादामध्ये सुलभता असावी. कितीही जवळची व्यक्ती असू द्या, त्याच्याशी जर व्यंगात्मक संवाद साधला जात असेल आणि तो जर त्याला रुचत नसेल तर अशी नकोशी बाब त्याच्या मनाला दुखावते आणि तेवढ्यानंही नात्यात कटुता निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विनोदबुद्धी ही सर्व व्यक्तींची सारखी नसते, त्यामुळं अशी कटुता निर्माण होणं साहजिकच असतं. काही व्यक्तींना सतत दुसऱ्यांच्या चुका दाखवायची सवय असते. वय परत्वे बऱ्याच व्यक्तींना सारखं सारखं ऐकून घेणं आवडत नाही, मग ते अशा व्यक्तींना टाळू लागतात. आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्टं अशा मनोवृत्तीचे लोकसुद्धा आपल्याला दिसतात. त्यांना दुसऱ्याचं मुळी कौतुकच नसतं, फक्त मी आणि माझं याबद्दलच ते बोलत असतात. त्यामुळं अशाही व्यक्ती समाज जीवनात अप्रिय ठरतात. मित्र हो, स्वच्छ, सुंदर, निरपेक्ष संवाद साधणं ही कला आहे. ज्याच्याकडे ती असते अशा व्यक्तींबरोबर संवाद साधायला आणि त्यांना वारंवार भेटायला आनंदच वाटतो आणि त्यातून एक कायमस्वरूपी शाश्वत नातं जोपासलं जातं आणि ते वाढीलाही लागतं. मन, बुद्धी आणि हृदय जर एका पातळीवर असतील तर संवाद सुरेल होऊ शकतो. एखाद्या गवयाच्या गाण्याप्रमाणे गायकानं लावलेला पहिला सूर पुढं गाणं किती रंगणार आहे याची नांदी ठरतो. थोडक्यात काय, तर सुसंवाद साधणं ही नाती जोपासण्याची महत्त्वाची बाजू म्हटली तर गैर ठरणार नाही. योग्य गोष्टीचं कौतुक करणं आणि असं कौतुक करताना समोरच्या व्यक्तीला अवघडल्यासारखं होणार नाही याची खबरदारी घेणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं. काही व्यक्तींना समोरच्या माणसाची वारेमाप स्तुती करायची सवय असते, ते सुद्धा चूकच. खोटी स्तुती फार काळ टिकू शकत नाही, कधीतरी पितळ उघडं पडतंच. नातेसंबंध पारस्परिक किंवा आपसी असतात, त्यात सुयोग्य आदानप्रदान हवं. नाती एकतर्फी प्रयत्नानं टिकू शकत नाहीत. वैयक्तिक अहम असेल एकात किंवा दोघात सुद्धा तरी नातं फार काळ टिकणं दुरापास्तच.
अहंभाव हा नात्याच्याच काय तर व्यक्तीच्या सर्वांगीण जीवनात वाईटच. समोरची व्यक्ती कुठल्या परिस्थितीत आहे, कुठल्या पातळीवर आहे, त्याची बौद्धिक क्षमता काय, त्याची गुणग्राहकता किती आहे, त्यानुसार त्याच्या पातळीवर येऊन वागलं किंवा बोललं तरच समोरचा तुमच्याशी नीट संवाद साधू शकेल. कौतुक, प्रेम आणि आपुलकी या नातेसंबंध टिकवण्यासाठी खूपच आवश्यक बाबी आहेत. कुठलाही पदार्थ बनवताना सगळ्या वस्तू सुयोग्य प्रमाणात वापरणं आवश्यक असतं. तसंच नात्यातसुद्धा कुठलाही भाव हा वाजवी मर्यादेत वापरणं आवश्यक असतं. बासुंदीत साखर जास्त झाली तर ती खावत नाही. तसंच वायफळ आपुलकी, प्रेम, कौतुकसुद्धा पचनी पडत नाही. त्यामुळं नात्यात एक प्रकारची कृत्रिमता येते. जन्मामुळं प्राप्त होणारी नाती निवडण्याचा जातकाला अधिकार नसतो. ती जशी आहेत तशीच स्वीकारावी लागतात. रक्ताच्या नात्यात आंतरिक प्रेमाचा आणि आपुलकीचा अभाव दृष्टीला पडत असेल तर त्याच्याकडं दुर्लक्ष करणं महत्त्वपूर्ण, पण त्यालाही एक मर्यादा असते. रक्ताची नाती नाकारणं शक्य नसतं. काही कारणांमुळं अशी नाती निरोगी राहत नसतील तर ती आपोआपच व्यावसायिकतेकडे झुकू लागतात. आपसी संबंध जेवढ्याच तेवढेच असे होत जातात. स्थावर जंगम मालमत्ता आणि त्याची वाटणी देखील नाती दुरावण्यासाठी प्रामुख्यानं कारणीभूत ठरतात. प्रत्येकाला आपल्याच पोळीवर जास्तीत जास्त तूप कसं वाढून घेता येईल ही भावना मनुष्य स्वभावाचा स्थायीभाव असल्यामुळं नातेसंबंधातल्या विच्छेदाचं प्रमुख कारण ठरते. नात्यातलं प्रेम, आपुलकी, पावित्र्य आणि मांगल्य अनुभवायचं असेल तर प्रत्येकानं आपल्या आईबापांकडं बघावं. आईला आपलं अपत्य सर्वश्रेष्ठ वाटत असतं. तिच्या प्रेमाला खरोखरच तोड नाही. जीवनात अपत्याचं नेहमी चांगलं व्हावं अशी तिची मनोमन इच्छा असते. वरकरणी बाप जरी कठोर वाटत असला तरी आपलं अपत्य इतरांपेक्षा वरचढ असावं अशी त्याचीही इच्छा असते. आपल्या अपत्यानं आपल्यापेक्षा जास्त यश मिळवावं ही त्याची मनोमन भावना असणं यात गैर काहीच नाही. जीवनात सगळ्यात निकटचं आणि निरपेक्ष असं आईबाप आणि अपत्य हे नातं ठरतं. हे नातं सर्वोत्कृष्टच असतं. त्याच तोडीचं नातं म्हणजे पतीपत्नीमधलं. पत्नी कुटुंब प्रसाराचं मूळ असते. ते अनेक नाती जगते, जपते आणि अनेक नात्यांना जन्माला घालते. नवरा बायको यांना आपला सहवास सुखाचा व्हावा असं वाटत असेल तर मी सांगतो, मी सांगते तेच बरोबर अशी भावना जोपासू न देणं उचित ठरतं.
दोघांनी एकमेकांचे नातेवाईक जपणं, परस्पर सहवासात अतूट विश्वास बाळगणं अतिशय महत्त्वाचं. एकमेकांच्या दुर्गुणांकडं सहेतुक दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. एक मात्र नक्की, आईबापाच्या नात्यानंतर भविष्यात सुख, शांती आणि समाधानानं जर जगायचं असेल तर नवरा बायको हे नातं निरपेक्ष आणि निर्व्याज ठेवणं किंवा असणं अतिशय आवश्यक ठरतं. इतकं विवेचन झाल्यावर शेवटी प्रश्न पडतो की जन्मानं मिळालेली नाती आणि स्वप्रयत्नानं जोडलेली नाती यात कोणता प्रकार श्रेष्ठ? दोन्हीचे आपापले गुणदोष असतात. जोडलेल्या नात्यात स्वभाव, परिस्थिती आणि तत्सम बाबींची अनुकूलता अशा बऱ्याच गोष्टी निवडण्याची स्वायत्तता असते. अशी स्वायत्तता जन्मानं प्राप्त झालेल्या नात्यात राहीलच असं निश्चित सांगता येत नाही. मित्र हो, या विवेचनात जर मैत्री विषयावर चर्चा झाली नाही तर संपूर्ण विवेचनच अपूर्ण राहील. मैत्री एक निस्वार्थ नातं, एकमेकाला नीट समजून घेणारं, एकमेकांवर कुरघोडी करणारी कुठलीही अघोषित स्पर्धा नाही, नेहमीच एकमेकांचं हित चिंतणारं असं हे मैत्रीचं नातं. मैत्रीत मित्राचे गुणदोष स्पष्टपणे दाखवून सुद्धा मैत्री चिरकाल टिकते असे कित्येक दाखले आपल्याला पाहायला मिळतात. इतर नात्यात अशी उदाहरणं क्वचितच पाहायला मिळतील, जवळजवळ नाहीच. नात्यातली गुणवैशिष्ट्य किंवा दोष शोधण्यापेक्षा नात्यात मैत्री शोधायला हवी, म्हणजे त्यात बऱ्याच गोष्टी आपसुकच समाविष्ट होतील. नात्याचे मोती मैत्रीच्या धाग्यात ओवले तर अशा मोत्यांची माळ सुंदर तर दिसेलच, पण चिरकाल टिकणारी सुद्धा असेल. मित्र हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, अनाकलनीय परिस्थितीमध्ये समोरची व्यक्ती कसं वागेल, कसं बोलेल, त्याचा स्वभाव कसा आहे, त्यांना कुठल्या परिस्थितीत काय प्रतिक्रिया द्यावी याच्यावर आपलं कुठलंही नियंत्रण असू शकत नाही. त्यामुळं परिस्थिती पाहून स्वतःच बदलणं आवश्यक ठरतं, तरच नाती टिकू शकतील. फक्त त्यात व्यवहार नावाच्या हितशत्रूचा आणि अहम नावाच्या दानवी प्रवृत्तीचा अंतर्भाव नसावा. असावी फक्त निस्वार्थ पारदर्शकता. एवढ्या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे पाळून सुद्धा जर नात्यात गुंतागुंत झालीच तर ती गुंतागुंत सोडवायचं कौशल्य मात्र आत्मसात करणं खूपच जरुरीचं ठरतं.
गुंता सोडवताना गुंत्यातला प्रत्येक धागा अतिशय काळजीपूर्वक शोधून वेगळा करावा लागतो. या प्रक्रियेला व्यावहारिक भाषेत नाती टिकवण्याची मॅटर ऑफ अबंडंट प्रिकॉशन असं म्हणता येईल. नाती, नातेसंबंध याचा कितीही उहापोह केला, नातं जोडण्याचा, टिकवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी शेवटी एक असं नातं उरतंच की जे जोडायला कठीण असतं, पण जर जोडलं गेलंच तर ते कायमस्वरूपी टिकून राहतं. ते जोडण्यासाठी पराकोटीची एकाग्रता, निष्ठा, भक्ती आणि संयम असावा लागतो. या नात्याला तोड नाही. ज्याला ईश्वरीय एकरूपता प्राप्त झाली किंवा तो ती तादात्म्यता प्राप्त करू शकला तर त्याच्या दृष्टीनं जगातली अन्य सगळी नाती महत्त्वाची ठरत नाहीत. ईश्वराशी जोडल्या गेलेल्या नात्यात गुंता नसतो, वीण असते. पेच नसतो, सहजता असते, सुलभता असते. नश्वर जगाचं वैशिष्ट्य हेच आहे की इथं सुखदुःख, चांगल्या वाईट प्रवृत्ती, विचारातली संस्कृती, विकृती, स्वार्थ, निस्वार्थ, प्रेम, द्वेष हे सगळं सगळं एकाच छताखाली वावरत असतं. प्रत्येक व्यक्ती आपल्याला योग्य वाटेल त्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टींकडं निरपेक्ष पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तो किती बरोबर किती चूक हे काळ आणि त्याने प्राप्त केलेला अनुभवच ठरवत असतो. अनुभव हाच श्रेष्ठ शिक्षक. नात्याला तुम्ही कुठलंही नामाभिधान करा, शेवटी ते दोन हाडामासाच्या व्यक्तीमधला दुवाच असणार आहे. मनुष्य कुठल्या परिस्थितीत कसा प्रतिकृत होईल यावर त्याचंही बऱ्याच वेळा नियंत्रण नसतं. त्यामुळं प्रत्येकानं नातं जपताना अशी वीण विणावी की त्यातून एक तलम वस्त्र विणलं जाईल. नात्यात गुंता करण्यासाठी कुठलेही कौशल्य लागत नाही, मात्र नात्यात गुंता होऊ नये म्हणून त्यानं प्रेम, आपुलकी, विश्वास, सत्सद्विवेक, एकमेकांना समजून घेणं अशा विणेचे टाके घालणं आवश्यक आहे. संत महात्म्यांनी हाच तर संदेश दिलाय, नाती विणूया, नाती जोडूया आणि नाती जगूया. ही भावना जर मनामनात रुजली आणि बहरली तर जग किती सुंदर होईल नाही? तुम्हाला काय वाटतं?
गुंता नात्यांचा या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक जयंत अनंत देशपांडे. लेखन दिनांक शनिवार 1 जून 2024. जयंत देशपांडे यांचा मोबाईल नंबर 8600666815. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.